मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या देशाचे पहिले सी डी एस बिपिन रावत यांनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते वक्तव्य मला आज आठवण करून द्यावंसं वाटतंय, कारण तशीच परिस्थिती आज आपल्या देशात आणि महाराष्ट्रात परत एकदा निर्माण होताना दिसते. त्यांनी म्हणलेलं होतं की आपला देश हा टू अँड हाफ फ्रंट युद्ध लढतोय, एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला चायना, म्हणजे हे दोन फ्रंट झाले. आणि जो हाफ फ्रंट आहे जो आपल्याला लढावा लागेल आपल्याच देशात बसलेले जे Deshdrohi आहेत. जेव्हा आपला भारत देश युद्धाच्या परिस्थितीत असेल तेव्हा आपल्या देशाच्या मागे उभं राहण्याच्या ऐवजी हे Deshdrohi शत्रू देशासोबत उभं राहिलेले दिसतील, त्यांनी केलेले गुन्हा जे अपराध आहेत त्यांना डिफेंड करण्याचा प्रयत्न करतील. आणि मित्रांनो, आज महाराष्ट्रातले दोन साप जे आहेत ना, दोन साप, मी साप म्हणून उच्चारण करतोय कारण त्यांची वक्तव्य जर ऐकली तर pahalgam मध्ये जो इस्लामिक आतंकी हल्ला झालेला आहे ज्यात आपले सत्तावीस हिंदू मारले गेले आणि विक्टीमनी स्वतः सांगितलेलं आहे, सगळ्या लोकांनी हेच रिपीट केलेलं आहे की आतंकवाद्यांनी पहिला त्यांना त्यांचा धर्म विचारला, तुम्ही कलमा वाचू शकता का, आणि तेव्हाही जर कन्फर्म नसेल तर पुरुषांची पॅन्टसुद्धा उतरवली गेली की त्यांची सुनता झाली आहे का नाही, आणि झाली नसेल तर ते हिंदू आहेत, आणि लगेच तिथल्या तिथे त्यांना गोळी घालण्यात आली. आणि इतकं स्पष्ट माहिती असताना सुद्धा आपल्या महाराष्ट्रातले दोन आतंकवादीच म्हणावं लागेल यांना, कारण त्यांचीच भाषा बोलताना आज हे दोघं सुद्धा दिसत आहेत. त्यातले पहिले व्यक्ती दुसरे तिसरे नसून स्वतः Sanjay Raut आहे. संजय राऊतांनी वक्तव्य काय केलं मी हे तुम्हाला ऐकवतो आणि खरंच लाजवणारं वक्तव्य आहे. आज महाराष्ट्रीयन म्हणून मला खरंच लाज वाटते हे वक्तव्य ऐकल्यानंतर. त्याने म्हटलं की देश गुंडगिरी करत चाललेला आहे, धार्मिक द्वेषाचे जे राजकारण सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे त्याचा हा परिणाम आहे. तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारण करण्यात अडकलेले असता तुम्ही देशाचे संरक्षण काय करणार? पश्चिम बंगाल ते जम्मूपर्यंत धार्मिक द्वेषातून हे सर्व घडतंय. सर्व पक्षीय बैठका घेऊन काही फायदा नाही. त्यांनी राजीनामा द्यायला हवा. म्हणजे अमित शहा, नरेंद्र मोदी, रक्षामंत्री राजनाथ सिंग आणि जे आपले फॉरेन मिनिस्टर आहेत एस जयशंकर, या सर्वच लोकांनी राजीनामा दिला पाहिजे असं महान वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. पुढे ते म्हणतात की हे राज्यकर्ते नसून टोळ्या चालवणारी लोकं आहेत. म्हणजे मला एक कळत नाहीये की संजय राऊतांच्या बापानं अशा कठीण परिस्थितीत आपल्या देशातल्या मंत्र्यांनी राजीनामा दिला होता, कारण जेव्हा पाकिस्तान आणि भारत या दोन देशांच्या मध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण झाली आहे तेव्हा पंतप्रधान आणि इतर मंत्र्यांनी राजीनामा देऊन आपल्या हातात बांगड्या घालून घरी बसावं असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. जेव्हा अशा कठीण काळात आपल्या सेनेला बळ देण्यासाठी पंतप्रधान पदावर एक कठोर राजनेत्याची गरज आहे, ते ऑलरेडी नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांनी राजीनामा द्यावा असं महान वक्तव्य संजय राऊतांचं. आणि पुढे जे म्हणतात की जे राजकारण आजकाल धर्मद्वेषाचं होतंय त्यामुळे आतंकी हल्ले होत आहेत.
ॲक्च्युली म्हणजे बी जे पी जे हिंदुत्वाचं राजकारण करते त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की मागच्या हजार वर्षांमध्ये जे हिंदूंवर अत्याचार झाले, त्यांचे धार्मिक स्थळं मंदिरं जी तोडण्यात आली, त्यांचा मारलेला हक्क जेव्हा हिंदू पुन्हा एकदा मागण्याचा प्रयत्न करतायत त्यावरून नाराज होऊन जे मुस्लिम आहेत त्यांचं मन अगदी आहत झालेलं आहे, त्यांना दुःख होतंय की हिंदू कसं काय आपला हक्क मागू शकतात. आणि त्या दुःखातून हे आतंकवादी जे आहेत ते काश्मीरमध्ये आले आणि या सत्तावीस लोकांना मारून गेले. म्हणजे Sanjay Raut आंचं जर वक्तव्याला एक अनालाइज करायचं म्हटलं तर त्यांचं मत असं आहे की हिंदूंनी आपला हक्क मागू नये, राजकारणातही मुसलमानांना सर्व हक्क देऊन टाकावे, त्यांचाच पंतप्रधान बनवून टाकूया, कशाला हिंदू आणि हे सगळे धर्माची गरज आहे, इस्लामिक राष्ट्र शरीयत हे भारतामध्ये लागू करून टाकूया, त्यामुळे सगळे मुसलमान खुश होतील आणि एकदा का मुसलमान खुश झाले मग हिंदूंवर कधी हल्लाच होणार नाही. माझ्या मते असं Sanjay Raut आंना म्हणायचं आहे आणि हीच त्यांची अक्कल आहे, यांच्या पक्षाची भूमिकाच ही आहे मित्रांनो. याविषयी दुसराही काडी मात्र विचार मला वाटत नाही आपल्याला करण्याची गरज आहे. आणि Sanjay Raut आंपेक्षाही अगदी लाजीरवाणं आणि एक महाराष्ट्रीयन म्हणून स्वतःचं डोकं खाली घालवणारं एक वक्तव्य Anil Deshmukh यांनी केलेलं आहे. आणि यापेक्षाही मोठी लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की हे आमच्या महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले आहेत. त्यांनी जे वक्तव्य केलं ते मी तुम्हाला ऐकवतो आणि कदाचित तुम्हाला सुद्धा ऐकल्यानंतर आश्चर्याचा धक्का बसेल. ते म्हणतात की या बाबतीत म्हणजे पत्रकार त्यांना एक प्रश्न विचारतो की विक्टीम जे आहेत त्यांनी सांगितलंय की त्यांचा धर्म विचारून त्यांना मारलं गेलेलं आहे, तर त्याच्यावर वक्तव्य देताना Anil Deshmukh म्हणतात की या बाबतीत अजूनही पक्की खबर नाही आहे. म्हणजे विक्टीम काहीही बोलो पण जोपर्यंत आतंकवादी त्यांना स्वतः फोन करून सांगत नाही की होय मी धर्म विचारूनच मारलं, तोपर्यंत Anil Deshmukh मानणार नाहीत. पुढे ते म्हणतात की वेगवेगळ्या खबरा येत आहेत, दोन तीन असेही व्हिडिओ आलेत की गोळी मारण्याच्या अगोदर असा कोणताही धर्म विचारला गेला नव्हता, तपासणी होईल तेव्हा खरं काही ते जे घडलंय ती घटना समोर येईल. आता मला काय कळत नाहीये की Anil Deshmukh आंना हे दोन तीन व्हिडिओ कुठून सापडले, कारण मी चार दिवस जे रिसर्च करतोय किंवा जे इतरही लोक या विषयावर तपासणी करतायत त्यांना असा एकही व्हिडिओ, एक छोटी दहा सेकंडची व्हिडिओसुद्धा सापडली नाहीये की ज्यात आतंकवादी किंवा असा धर्म न विचारता गोळी मारण्याचा व्हिडिओ अद्याप समोर आलेला नाहीये. आणि जे विक्टीम आहेत ते समोरून तुम्हाला सांगतायत. तो छोटा मुलगा प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणतोय की आजूबाजूच्या लोकांना कलमा वाचायला आतंकवाद्यांनी सांगितलेलं होतं आणि ज्यांना कलमा वाचता आला नाही त्यांना गोळी घालण्यात आली. तो छोटा मुलगा बोलतोय. म्हणजे Anil Deshmukh आंना जोपर्यंत इस्लामाबादमधून फोन येत नाही की होय आम्ही धर्म विचारूनच मारलं, तोपर्यंत Anil Deshmukh मानणार नाही. आणि मित्रांनो, अशा लोकांमुळेच, अशा सेक्युलर खोट्या राजकर्त्यांमुळेच आज आपल्या भारतामध्ये अशा अनेक आतंकवादी घटना घडतायत आणि पुढेही घडणार. कारण आज हे लोक जे म्हणतायत ना की धर्म विचारून मारलं नव्हतं, तर वीस वर्षानंतर मी तुम्हाला लिहून देतो की याच घटनेविषयी हे लोक म्हणतील की हे सरकारनेच घडवलेलं होतं. कारण तमिळनाडू, पश्चिम बंगाल, बिहार यांच्या विधानसभा निवडणुका येणार होत्या आणि त्याच्यात बी जे पीला जिंकायचं होतं, म्हणून त्यांनीच अशा प्रकारचा कोणत्या तरी आतंकवाद्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला होता आणि सत्तावीस लोकांना मारून टाकलं.
आणि मला तर सर्वात जास्त लाज याची वाटते की बीजेपी ज्या पक्षाला मी समर्थन करतो त्या पक्षाचा जो प्रदेशाध्यक्ष आहे, जे मुख्यमंत्री आहे, ते अजूनही Anil Deshmukh यांच्या वक्तव्यावर काहीच बोललेले नाहीयेत. अनिल देशमुखांना या वक्तव्याविषयी स्वतःला माफी मागायला लावली पाहिजे. त्यांना समोर येऊन त्यांच्यावर एकतर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हे जे वक्तव्य त्यांनी दिलंय ते सरळ सरळ जे आपले वायुसेनामध्ये लेफ्टनंट शहीद झालेत विनय नरवाल, त्यांच्या पत्नीने जे वक्तव्य दिलंय की त्यांच्या पतीला धर्म विचारून मारण्यात आलं, ह्यामुळे आपल्या सेनेचा सुद्धा अपमान अनिल देशमुखांनी केलाय आणि त्याविषयी तरी त्यांनी माफी मागितली पाहिजे. प्रत्येक हिंदूला त्याचा धर्म विचारूनच आतंकवाद्यांनी मारलेला आहे. हा जिहाद आहे, हा इस्लामिक धर्माचा मूल आधार आहे. जोपर्यंत आपले नेते ह्याला मान्य करणार नाही तोपर्यंत असे हल्ले होतच राहणार. आणि मला तर खरंच लाज वाटते की अनिल देशमुखासारखा व्यक्ती शरद पवारांच्या सरकारमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा आपल्या महाराष्ट्राचा गृहमंत्री होता आणि या एका वक्तव्यावरून मला देवेंद्र फडणवीसांवर पूर्ण विश्वास होतोय की त्यांना खरंच फसवण्याचा प्रयत्न झाला असेल. जर एखादा व्यक्ती आतंकवाद्यांच्या इतक्या निर्घृण अपराधाला जर मान्य करायला तयार नसेल तर बेगुन्हा जे लोक आहेत, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोणतेही आरोप करण्यासाठी हा व्यक्ती मागे कसा राहू शकतो? वाजे वगैरे तर हे छुटपुट लोक आहेत, यांच्या हाताखाली काम करणारी फक्त बाहुले आहेत. उद्धव ठाकरे आणि Anil Deshmukh हे किती मोठे प्लेयर असतील सरकारमध्ये याचा विचार करा. जर हे लोक आज आतंकवाद्यांना डिफेंड करण्यासाठी पुढे येणार असतील तर आपल्या देशाचं भवितव्य, महाराष्ट्राचं राजकारणाचं भवितव्य कोणत्या देशाला चाललंय याचा विचार आपल्याला करायला हवा. आणि बीजेपीने मला वाटतं समोर येण्याचा विरोध केला पाहिजे, आंदोलन करा, विरोध प्रदर्शन करा. अनिल देशमुखांसारखा एखादा व्यक्ती कुठेही येऊन काहीही बरळतो आणि त्याला आपण बर बरळण्यासाठी परमिशन देतोय. हे सरळ सरळ हिंदू धर्माचा त्या विक्टिम, ज्या लोकांच्या परिवारजनांना मृत्यू प्राप्त झाली आहे त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये त्या प्रत्येक व्यक्तीचा, त्या छोट्या छोट्या मुलांचा अपमान अनिल देशमुखांनी केलेला आहे. आपल्या देशाचा अपमान आहे हा. त्यामुळे हे खरंच असहनीय आहे. आणि मला तर वाटतं अनिल देशमुखांनी स्वतः शरद पवारांना एकदा फोन करून विचारलं पाहिजे, कारण कालच शरद पवार जे पीडित आहेत त्यांच्या घरी जाऊन आलेत. त्या महिलेनी समोर शरद पवार असताना जे घडलं ते सांगितलंय. शरद पवार तिथे उपस्थित होते, त्यांनी ऐकलंय की कशा प्रकारे कलमा वाचला नाही, धर्म विचारून त्यांच्या पतींना मारण्यात आलं. अनिल देशमुखांनी वक्तव्य नाही दिलं ना तरी सुद्धा या भारतात, या महाराष्ट्रात इकडची काडी तिकडे सुद्धा हलत नाही आणि काहीही उखडणार नाहीये तुम्ही वक्तव्य दिलं नाही तर. जर तुम्हाला देशाप्रती संवेदना प्रकट करता येत नसेल तर देशाच्या विरोधात सुद्धा बोलू नका. अनिलजी प्लीज, तुम्हाला खरंच मी एक निवेदन करतोय की तुमच्याकडे अक्कल नसेल तर बोलू नका. तुम्ही नाही बोललात ना तरी सुद्धा काही फरक पडणार नाहीये. असं कुठे लिहून ठेवलं नाहीये की अनिल देशमुखांनी पुढे येऊन या घटनेवर वक्तव्य द्यायचंच आहे. नका देऊ, घरी झोपा काढा.
पण अशा प्रकारचं वक्तव्य देऊ नका की ज्यांच्या कुटुंबातील जे लोक मारली गेली आहेत त्या आतंकवादी, इस्लामिक आतंकवादी हल्ल्यामध्ये, त्यांचा तरी अपमान करू नका, त्यांच्या भावनेला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांनी काय सहन केलंय, त्यांनी काय पाहिलंय ना त्या दिवशी, ते त्यांनाच माहिती आहे. तुम्ही एका ऑफिसमध्ये बसून एक माईक समोर आणला म्हणून काहीही बरळायचं, अशा प्रकारच्या गोष्टी करू नका ज्याने की देशाला नुकसान होईल. कृपया करून करू नका. आणि ही मी कोणत्याही आयडिओलॉजिकली विचारधारेला पकडून बोलत नाही आहे. मी एक देशवासी, एक भारतीय म्हणून तुम्हाला विनवणी करतोय की नका बोलू. तुम्ही बोलल्याने काहीही फरक पडत नाही, प्लीज नका बोलू. तुम्ही गृहमंत्री म्हणून या राज्यासाठी एक कलंक होताच, पण आज भारतीयमधून सुद्धा तुमच्या वक्तव्यामुळे आज मला लाज वाटते स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणण्याची, स्वतःला एक मराठी व्यक्ती म्हणण्याची, की माझ्या राज्यातला हा व्यक्ती, हा साप आज त्या आतंकवाद्यांना डिफेंड करतो आणि म्हणतोय की धर्म तर विचारलंच गेलं नाही मारण्याच्या अगोदर. इतकं निर्लज्जपूर्ण वक्तव्य फक्त Anil Deshmukh आंसारखा एक निर्लज्ज, शरम नसलेला व्यक्तीच करू शकतो असं मला वाटतंय. असंच मित्रांनो, Sanjay Raut आणि Anil Deshmukh आंसारख्या लोकांवर जितकं बोलावं आणि जितकी यांची एक टीका करावी, एक निषेध करावा, तितकं कमी आहे. असे निर्लज्ज लोक महाराष्ट्रात राहण्याच्या लायकीचे सुद्धा नाही आहेत. आज मी खरंच भावनिक झालोय आणि इतक्या टोकाचं मला बोलावं लागतंय कारण या लोकांनी अशी वक्तव्य दिलेली आहेत. आज खरंच लाज वाटते, खरंच लाज वाटते मित्रांनो. किती बोलावं याच्यावर आणि किती राग प्रदर्शन करावं, किती राग दाखवावं. मित्रांनो, याविषयी तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि आज मी तुम्हाला म्हणणार नाही की व्हिडिओ लाईक करा, कारण हा व्हिडिओ काही लाईक करण्यासारखा नव्हता. फार दुःखाची घटना आपल्या देशात घडली आहे, सर्व लोक शोकात आहे. फक्त अशी लोकं जेव्हा आपल्या दुःखाचा एक आनंद लुटण्यासाठी येतात तेव्हा अजून जास्त मनाला आहत पोचतं, कारण हे लोकं भारतात जन्म घेतलेली लोकं आहेत, या भारतामधली साप आहेत हे लोकं, साप. यांना आपण दूध पाजतोय, यांना आपण मतं देतोय. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असेल आपल्यासारख्या लोकांसाठी, आपल्यासारख्या हिंदूंसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.